नर्मदे हर. मी श्रीराम सांगळे. आता रंजन दादांनी जे सांगितले त्याप्रमाणे जे दोन केंद्रामध्ये सेवा चालू आहे तर त्या दोन केंद्रामध्ये आपण कसे पोहोचायचे तिथपर्यंत, आता या उपस्थित असलेल्या निम्म्यापेक्षा जास्त लोकांना माहिती आहे, पण तरीसुद्धा जे ज्यांना माहिती नाही त्यांच्यासाठी हे एक छोटासा एक मी प्रयत्न करतोय. पहिले जे केंद्र आहे ते कठोरामध्ये आपण चालू करतो, चालू आहे सेवा कठोऱ्यामधली. तर ती सेवा आपण तीन नोव्हेंबर म्हणजे दोन नोव्हेंबरला एकादशी आहे, द्वादशीला आपण कढई करून तीन नोव्हेंबरला आपली ती सेवा तिथं चालू होणार आहे. तर त्या कठोरे या गावी जाण्यासाठी आपल्याला दोन मार्ग आहेत, एकतर रेल्वेने किंवा बसने. बसने जर जायचं असेल तर पुण्यावरून पुणे इंदोर गाडी आहे, त्याप्रमाणे इंदोरला पोहोचता येतं, तर पण इंदोरपर्यंत पोहोचायची गरज नाही, त्याच्या आधीच खलघाट इथे उतरता येते. खलघाटला उतरलं तर मग तिथून आपल्याला कसरावद ह्या ठिकाणी जायला साधारणतः एक वीस एकवीस किलोमीटरचं अंतर आहे, तर त्या कसरावदला जावं लागतं आहे. आणि कसरावदवरून मंडलेश्वरच्या रोडला आपल्याला कठोरा हे गाव सात किलोमीटर अंतरावर आहे. त्यामुळं ह्या बसने जाण्याचा एक फायदा आहे की आपल्याला रिझर्वेशन वगैरे जर आधीच म्हणजे करण्याची गरज नाही. पुण्यावरून इंदोरला जाणाऱ्या गाड्या हे साधारणतः एक तासा तासाने आहेत आणि वेगवेगळ्या ठिकाणावरून म्हणजे पुणे आहे, नाशिक आहे, नाशिकवरून सुद्धा इंदोर गाड्या आहेत. त्यामुळं आपल्याला दोन ते तीन दिवस आधीसुद्धा आपण तयारी करून आपण ह्या बस रूटने आपण रोडने आपण जाऊ शकतो. जर रेल्वेने जायचं असेल तर मग पुणे इंदोर हा एक मार्ग आहे, मुंबई इंदोर आहे, आणि तिसरा म्हणजे आपल्याला omkareshwar वरून जायचं तर मग आपल्याला खंडवा, पुणे खंडवा आपण ह्या रूटने सुद्धा जाऊ शकतो. जर खंडव्यावरून जर आपण गेलो तर omkareshwar ला आपल्याला दर्शन घेता येतं आणि omkareshwar वरून बडवाह, मंडलेश्वर आणि मंडलेश्वरवरून त्याच्या समोरच्या किनाऱ्यावर जे कठोरा आहे तर त्या कठोरा या ठिकाणी आपल्याला पोहोचता येते. आणि जर इंदोरवरून जर आपण गेलो तर रेल्वेनी पुणे इंदोर, इंदोर रेल्वे स्टेशनवर उतरल्यानंतर प्लॅटफॉर्म क्रमांक एक नंतर आपण एकच्या बाजूने आपण बाहेर पडलो की उजव्या बाजूला ओव्हरब्रिज दिसतो. त्या ओव्हरब्रिजच्या बाजूने जेव्हा जातो आपण तर सरवटे बस स्टँड आहे, त्या सरवटे बस पाच मिनिटाच्याच अंतरावर आहे. त्या सरवटे बस स्टँडपासून आपल्याला खरगोनसाठी जाणाऱ्या गाड्या मिळतात आणि त्या खलघाट आणि कसरावद मार्गे आहेत की नाही एवढं पाहून आपण तिथून कसरावद येथे आपण उतरू शकतो आणि कसरावदवरून आपण कठोराला येऊ शकतो. साधारणतः पुण्यावरून जेव्हा आपण रेल्वेने जातो त्यावेळेस सकाळच्या वेळेस रेल्वे इंदोरमध्ये पोहोचेल अशा दृष्टीने आपण ते रेल्वेची त्या रेल्वेने आपण जाणं योग्य राहते. मुंबईवरून सुद्धा इंदोरला जाण्यासाठी जी अवंतिका एक्सप्रेस आहे ती सुद्धा सकाळी नऊ वाजून पाच मिनिटांनी इंदोरमध्ये पोहोचते. आणि पुण्यातून जाण्यासाठी सुद्धा पुणे इंदोर गाडी जी आहे ती साधारणतः दुपारी तीन साडेतीन वाजता आहे, ती साडेआठ वाजता आपल्याला इंदोरमध्ये पोहोचते. त्यामुळे ह्या दोन तीन मार्गाने आपण कठोरापर्यंत पोहोचू शकतो. आपल्याला माहितीच आहे रेल्वेचे बुकिंग जे आहे ते आपल्याला साधारणतः दोन महिने आधी आपल्याला बुकिंग करावं लागतं, नाहीतर मग बुकिंग आपल्याला मिळणं अवघड जातं आहे. त्यामुळं ह्या कठोरा गावी जाण्यासाठीचं जे आहे त्याला आपल्याला ही सोय आहे की जेणेकरून आपण रोडनी जाऊ शकतो. आता या कठोरा हे जे आहे हे आपलं वेदा आणि narmadamaiya यांच्या संगमावरचं ठिकाण आहे. आता दुसरं जो आपलं उत्तर तटावर आपण जी सेवा मागच्या दोन वर्षापासून चालू केलेली आहे तर ती आहे आपली टेढी संगमला इथं. तर तिथं टेढी या नदीचा आणि मैयेचा असा या संगम तिथं आहे. टेढी लालपूर म्हणून एक जोड गाव आहे तिथं, आणि ते आपल्याला amarkantak च्या अलीकडे उत्तर तटावर साधारणतः साठ किलोमीटरच्या अंतरावर हे ठिकाण आहे. टेढी संगम ह्या सेवा केंद्रावर जाण्यासाठी आपल्याला रेल्वेची गरज पडते, कारण जबलपूरपर्यंत आपल्याला रेल्वेनेच जावं लागतंय. ज्यावेळेस आपण पुण्यावरून किंवा मुंबईवरून रेल्वेने आपण जबलपूरपर्यंत पोहोचतो तिथंसुद्धा आपण एक काळजी अशी घ्यायची की साधारणतः दुपारपर्यंतच आपण जबलपूरला पोहोचणं गरजेचं आहे, कारण संध्याकाळचे जर ज जबलपूरला आपण पोहोचलो तर पुढं जाण्यासाठी आपल्याला गाडी मिळायला थोडं अवघड जाते. त्यामुळे पुण्यावरून जबलपूरला जाण्यासाठी सुद्धा आपल्याकडे बरेच पर्याय आहेत आणि बऱ्याच गाड्या पण आहेत. पाच ते सहा गाड्या आहेत की ज्या पुण्यावरून सुटतात. फक्त काही सोमवारी आहेत, काही मंगळवारी आहेत, बुधवारी आहेत, त्याप्रमाणे आपल्याला आणि जायच्या वेळेस जेव्हा आपण सेवा केंद्रासाठी आपण सेवेला जाणार आहोत आणि त्यासाठी आपण जेव्हा नाव नोंदणी किंवा आपले जे प्रोसिजर आहे त्याप्रमाणे हे करतो, ते जर आधी केलं तर मग आपल्याला ते फार सोयीचं पडतं. दोन महिने आधी आपल्याला बुकिंग लगेच मिळू शकतं. पुण्यावरून जबलपूरला जाण्यापेक्षा मुंबईवरून जबलपूरला जाण्यासाठी ही जी गाडी आहे ती म्हणजे जबलपूरची सी एस एम टीवरून निघणारी गरीब रथ. ह्या गाडीने आपण सकाळी पहाटे पाच वाजताच आपण जबलपूरमध्ये पोहोचतो. मंगळवार, गुरुवार आणि रविवार असे तिन्ही दिवस ही गाडी आहे. फक्त त्यासाठी आपल्याला काय करावं लागतं की सी एस एम टीला आपल्याला पोहोचणं, म्हणजे पुण्यातून आपण तिथं जाणं एवढे एक ॲडिशनल आपल्याला काम होतं. पण त्याच्यासाठी सुद्धा सकाळची प्रगती आणि डेक्कन या दोन्ही गाड्या आहेत की जेणेकरून आपण बरोबर त्या वेळेमध्ये, ह्या गाडीच्या वेळेमध्ये आपण तिथं पोहोचतो. नाशिक रोडवरून जर कोणाला जायला जायचं असेल तर संध्याकाळी पाच वाजता ती नाशिक रोडला दानापूर आपली ही गाडी जी आहे गरीब रथ ती पाच वाजता संध्याकाळी तिथे मिळते आपल्याला. ह्या टेडी संगमला पोहोचण्यासाठी जेव्हा आपण जबलपूरला पोहोचतो, जबलपूरहून सहा नंबरच्या प्लॅटफॉर्मवरून आपल्याला बाहेर यावं लागतं. तिथून बाहेर आल्यानंतर आपल्याला बससाठी म्हणून जेव्हा बाहेर येतो तर दीनदयाळ दीनदयाळ उपाध्याय बस स्टँड हे जे आहे तिथं, जसं इंदोरला सरवटे बस स्टँड आहे तसं हे दीनदयाळ बस स्टँड आहे. तर हे बस स्टँड तिथं साधारणतः एक पाच ते पाच एक किलोमीटर अंतरावर आहे पुन्हा जबलपूरच्या रेल्वे स्टेशनपासून. तर तिथं जाण्यासाठी प्लॅटफॉर्म सहा नंब सहा नंबरच्या प्लॅटफॉर्म बाहेर आल्यानंतर शेअर रिक्षाने आपल्याला तिथं जाता येतं. आणि तिथं गेल्यानंतर दिंडोरी किंवा गाडासराई किंवा amarkantak ह्या बाजूला जाणाऱ्या गाड्या ज्या आहेत त्या बस घ्याव्या लागते. ह्या बस जर दिंडोरीपर्यंत आपण जर समजा मिळाली, दिंडोरीला मिळाली, तर दिंडोरीवरून पुढं आपल्याला आम amarkantak कडे गाडासराईकडे जाणारा जी गाडी आहे ती साधारणतः पुढच्या वीस पंचवीस मिनिटांमध्ये मिळते. आणि त्या गाडीने आपल्याला पुढं सागर टोला या ठिकाणी उतरता येतं. त्या सागर टोल्यापासून एक आठ किलोमीटर अंतरावर उजव्या डाव्या हाताला आपला हे सेवा टेडीचं सेवा केंद्र आहे. जेव्हा जबलपूर आणि दिंड जबलपूरवरून जेव्हा आपल्याला दिंडोरी, गाडासराई, amarkantak ही जर गाडीच्या ऐवजी जर आपल्याला शहडोलला जाणारी गाडी मिळाली तर मग ती सुद्धा उत्तम राहते. कारण ती शहडोल जी गाडी आहे ती गाडी आपल्याला टेडी लालपूर जे आहे तर त्याच्या समोरून म्हणजे साधारणतः चारशे मीटर अंतरावरून जाते. त्याच्यामुळं तिथंही आपल्याला त्या लालपूरच्या तिराहा जो आहे तिथं उतरता येतं. आणि सागर टोल्यावरून आपल्याला उतरल्यानंतर आपल्याला रिक्षा, शेअर रिक्षा किंवा रिक्षाची सोय होते की जे जेणेकरून आपण आपल्या सेवा केंद्रापर्यंत पोहोचू शकतो. ह्या जबलपूरच्या नंतर जर आपल्याला समजा जबलपूरच्या वरून डायरेक्ट शहडोलची जर बस मिळाली तर ती आधी आपल्याला टेडी संगमला जाते, टेडीच्या संगमला जाते आणि नंतर ती पुढं चंदन घाट जो आहे तर त्या बाजूला येते पुलाकडे. त्यामुळं आपल्याला ती गाडी मिळणे ही जरा चांगलं सोयीचं होतं जरा. तर ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये जर पाहिलं तर जबलपूरहून आपल्याला दिंडोरीचं बस स्टँड जे आहे ते ते साधारणतः पाच तास लागतात, एकशे पंचावन्न किलोमीटर आहे. दिंडोरीवरून सागर टोला तीस किलोमीटरचं अंतर आहे की ज्यांनी साधारणतः एक तास जातो. आणि सागर टोल्यावरून आपल्याला रेल्वे आपल्या रिक्षाने आठ किलोमीटर अंतर जे आहे त्यामुळे चंदन घाटपर्यंत आपल्याला पोहोचू शकतो. त्यामुळं जर सकाळी आपण आठ वाजता जर आपण जबलपूरमध्ये असू जबलपूरमध्ये तर साधारणतः एक सहा ते सात तासामध्ये आपण आपल्या सेवा केंद्रामध्ये पोहोचू शकतो. ह्या दोन्ही ठिकाणी दोन्ही सेवा केंद्रावर आपल्याला स्थानिक जे आहे, जे तिथं आपले सहकारी आहेत त्यांचे मोबाईल नंबर आहेत. त्यामुळं जर कधी काही अडचण आली त्यांना फोन केला तर ते निश्चित आपल्याला योग्य ती मदत आणि योग्य ते मार्गदर्शन आपल्याला दोन्हीकडे मिळू शकतं. आता ह्या दोन्ही सेवा केंद्राबद्दलची आणि ह्या कधी आपली सेवा चालू होतीये याच्याबद्दलची मी तुम्हाला माहिती सांगितलेली आहे. ज्यांना परतही आपण आपल्या ग्रुपला जेव्हा ॲड होतो, जेव्हा आपण सेवा के ह्या केंद्र सेवा केंद्राला आपण सेवा देण्यासाठी जाणार हे आपण जेव्हा ठरवतो त्यावेळेस आपल्या ग्रुपवर आपण जॉय ही सगळी माहिती परत दिलेली असते. आता सर्वांना मी एक एक विनंती आपल्या ग्रुपतर्फे आहे की आपण सर्वजण टेडी संगम किंवा कठोरा या दोन्ही केंद्रासाठी ह्यावेळेस सेवा केंद्राला आपण किमान एक आठवडा तरी आणि मॅक्सिमम दोन आठवडे ह्या सेवेला आपण सहभागी व्हावं अशी कळकळीची विनंती मी आमच्या सर्वांतर्फे करतो आणि इथेच थांबतो. नर्मदे हर.